द्वितीय विजेता महिला गटात ठरताय शहरी गटामध्ये ठाणे जिल्हा चाचणी ओम वर्तकनगर ठाणे या टीमने मात्र द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे.
शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे. शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे.
71वी अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी ठाणे जिल्हा मध्ये शहरी गटामध्ये प्रथम विजेता अंतिम शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे
कैलासवासी अनुदास रामदास भगत, रामदास कातोड भगत, कैलासवासी चिन्मय जगन्नाथ भगत, जितेश भानुदास भगत यांच्या स्मरणार्थ श्री जयनाथ रामदास भगत यांच्या वतीने बक्षीस देण्यात आलेले आहे.
या टीमने मात्र प्रथम पारितोषिक पटकवलेलं आहे. जिल्हा प्रमुख चषक 2025 निवड चाचणी कबड्डी स्पर्धा ठाणे जिल्हा शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे प्रथम विजेता.
कृषी समिती सदस्य. धन्यवाद.
या ठिकाणी जल्लोष आपण पाहू शकताय तर शिवतेज ठाणे क्रीडा मंडळ कोच निकिता कदम आणि माधुरी गवंडे सगळे खेळाडू उमेश म्हात्रे सुद्धा पाहायला मिळत आहेत. निकिता कदम म्हात्रे प्रो कबड्डी त्यांचे मिस्टर आहेत. आणि या ठिकाणी शिवतेज ठाणे या संघाचा आपण मनोगत ऐकणार आहोत. शिवसेना जिल्हा प्रमुख चषक 2025ची निवड चाचणी खेळताना फायनल आपण जिंकलेली आहे, प्रथम अंतिम विजय ठरलेला आहात. कसं वाटतं आपल्याला?
आम्हाला म्हणजे फायनल तर मारायचीच होती. जी मी मेहनत घेतली माझ्या पोरींच्या पाठी, त्यांनी मला यश मिळवून दिलेलं आहे. तर मी माझ्या पोरींचं पहिला अभिनंदन करते. कालवार यांना पण अभिनंदन करते, त्यांनी छान ऑर्गनायझर केली त्याच्यामुळे.
अशा प्रकारे आमची ताई महाराष्ट्र नॅशनल प्लेअर सुद्धा म्हणजे तिथे त्याच्यात बसलेली आहे. आम्हाला खूप आनंद.
माधुरी गवंडी या ठिकाणी तर राष्ट्रीय खेळाडू यांचं आपण या ठिकाणी मनोगत ऐकलं होतं. अगदी सुरेख माता टीमचं कॉम्बिनेशन पाहायला मिळालं होतं. डिफेंडर, सिनियर डिफेंडर खूप चांगल्या पद्धतीने मात्र त्यांनी टॅकल पॉईंट काढले आणि ओम वर्तक ठाणे या टीमला डोकं वर काढू दिलं नाहीये. तर जबरदस्त डिफेंडर आहेत. आपलं नाव सांगा.
तेजश्री सुंबे फाळके.
ओके, या ठिकाणी तेजस्वी सुंबे फाळके आमच्या समोर जोडल्या होत्या. नक्कीच बघितलं आपण तर निकिता कदम म्हात्रे <clears throat> या टीमीन खेळू शकल्या नाही, कोचच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळाल्या, पण तरी शिवतेज ठाणे हा प्रथम विजेताच राहिला आहे. हा इतिहास आहे. पात्र ऐकत Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील, ठाणे पालघर.